So ladies and gentleman, boys and girls, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे Pudhari News आणि कलाकार या शोमध्ये. म्हणजे कलाकार is always about artist, कलाकार, अभिनेते, दिग्दर्शक, प्रत्येकजण जो या कलाक्षेत्राला प्रेम करतो. आणि मला असं वाटतं जी व्यक्ती आता आपल्यासोबत आहे त्यांचं प्रचंड प्रेम या कलेवर आहे, त्यांचं प्रचंड प्रेम या सिनेमासृष्टीवर आहे, मालिकासृष्टीवर आहे आणि नाटकावर सुद्धा आहे. आणि आपल्यासोबत आहे the one and only the evergreen Sunil Barve sir. खूप खूप स्वागत आहे sir.
Thank you, thank you so much.
कलाकारमध्ये सगळ्यात अगोदर स्वागत आहे तुमचं.
हो.
आणि आपण आज खऱ्या अर्थानं गाडीच्या गप्पा अगोदर मारणार आहोत. तर ही ड्रायव्हिंग व्हील तुमच्या आयुष्यात कधीपासून आली, कधी गाडी शिकलात की आव्हाने शिकलात, कसं झालं कसं?
नाही, मला गाडी शिकण्याची खूप हौस होती, त्यामुळे मी 18 वर्षाचा झालो आणि मी बाईक शिकायला लागलो. आणखीन मी बाईक तर शिकतच होतो.
राईट,
तेव्हा आमच्याकडे म्हणजे मित्रांकडे कोणाकडे तरी त्या गिअरवाल्या प्रियाची स्कूटर वगैरे असायची, तर ती बाईक चालवायचो मी. आणि मला गाडी शिकायची होती, त्यामुळे 18 वर्षाचं झाल्या झाल्या मी आमच्या इकडच्या निराला ट्रेनिंग स्कूलमध्ये गेलो आणि त्या ट्रेनिंग स्कूलमधून मी लायसन्स मिळवलं.
<laughs> एक्झॅक्टली, राईट, हा,
घरात गाडी नव्हती, त्यामुळे मला गाडीवरती हात साफ करणं जी पद्धत असते ती माझ्या actually I was courting Aparna, तर तिच्या वडिलांकडे गाडी होती, तर त्यांच्या गाडीवरती कधीतरी त्यांची गाडी चालवली वगैरे हे चालू असायचं.
right, बरोबर, हा,
पण वंदना गुप्ते हिच्याबरोबर जेव्हापासून मी चारचौघी करायला लागलो त्याच्यानंतर मी खरं तर तिने मला प्रोत्साहन दिलं. ती दरवेळेला मला सांगायची की तू गाडी चालव.
हा,
आणि तिच्या गाडीवरती म्हणजे मला अजूनही नंबरही लक्षात आहे, 2866 असा तिच्या गाडीचा नंबर होता.
वा,
फियाट होती तिची, आणि तेव्हा आधीची फियाटवाली ती वाली होती अशी, हां, म्हणजे इकडं वरती गिअर्सवाली होती.
<laughs> गिअर्स वाली, राईट, हा, गिअर ते
आणि त्याच्यानंतर तिची 1600 होती गाडी, ती तिची फ्लोअर गिअरवाली होती, म्हणजे फ्लोअर गिअरवालीच फियाट गाडी.
राईट, बरोबर,
त्याच्यानंतर तिने 118 घेतली. तर ह्या सगळ्या प्रवासात म्हणजे त्या 3 वर्षांमध्ये तिन्ही गाड्या बदलल्या, तसं माझं वेगवेगळ्या गाड्यांवरती हात साफ झाला.
<laughs> हात साफ झाला,
त्यामुळे आणि म्हणजे मी काय कंप्लीट चालवायचो नाही, मला ती गडकरीला प्रयोग असला तर ती मला अंधेरीला पिकअप करायची.
राईट,
अंधेरी जो अंधेरी कुर्ला रोड आहे आपला, त्या कोपऱ्यावरती पिकअप करायची.
एक्झॅक्टली, राईट,
तिकडे मी एखादा चहा प्यायचो ती येईपर्यंत. मला एवढं रुटीन सगळं माहिती आहे.
<laughs>
ती आल्यानंतर मग ती कधी कधी असं निवांत, म्हणजे आम्ही बऱ्यापैकी प्रयोगाच्या आधीच पोचायचो ना, त्यामुळे मग मी गाडी चालवायचो.
हा, राईट,
मग हळूहळू हळू करत करत आम्ही गडकरीला जायचो, मुलुंडला कालिदासला प्रयोग असला तर कालिदासला जायचो.
राईट.
असं सगळं आमचं रुटीन होतं.
आणि मग येताना सुद्धा ती दमलेली असायची ऑब्व्हियसली, मग तिच्यासाठी मीच चालवायचो.
क्या बात.
मग मी अंधेरीपर्यंत परत गाडी चालवायचो, अंधेरीहून मी रिक्षाने वगैरे घरी यायचो गोरेगावला, आणि ती पुढे सांताक्रूजला जायची. कधी कधी शिवाजी मंदिरला असलं तर तिला सोडायचो मी सांताक्रूजला तिच्या घरी, आणि तिकडनं मी माझ्या घरी यायचो.
राईट.
त्यामुळे असं मी गाडी खऱ्या अर्थाने शिकलो ते thanks to Vandana Gupte.
पण आता वंदना गुप्तेंचा विषय निघालाय म्हणून असं म्हणतात की इंडस्ट्रीमध्ये दोन लोकांसोबत गाडीत बसून एकदा पाहावं, एक वंदू मावशी आणि दुसरे महेश सर, जे दोघे तुमचे मित्र आहेत.
हो. हो.
म्हणजे हे दोघं असे श्रेष्ठ ड्रायव्हिंग स्कूल असताना तुमचं ड्रायव्हिंग कसं काय छान झालं वगैरे, त्याबद्दल सांगा मला.
नाही नाही नाही, माझं ड्रायव्हिंग खरंच छान झालं. ते थोडेसे बिंदास आहेत, तेवढं मी बिंदास नाही आहे.
Exact.
बिंदास नाही इन the sense ते कशाचीच पर्वा करणार नाही वगैरे अशा टाईपचे होते. म्हणजे तेव्हा होते, तेव्हा तो काळही तसा होता, इतक्या गाड्याही रस्त्यावरती नसायच्या, जोरात गाडी चालवली तर काही फरक नाही पडायचा.
Right.
पण मी त्या मानाने थोडंसं संयत, थोडंसं नियंत्रित गाडी चालवायचो, शांतपणे चालवायचो फार.
Right.
आणि असं काही नाही की म्हणजे मला कोणी मित्र असला असं बाजूला गाडी घेऊन तर मी त्याला विचारायचो की रेस लगा नाही काय क्या. <laughs> त्यामुळे नाही नाही, म्हणजे this is actually Sunil Barve, but मी ते त्याची जागा, त्याची वेळ, मौका, दस्तूर सब देख कर फिर.
<laughs> This is not so Sunil Barve sir. Sunil Barve जे तुम्ही बघितलं नाही अजून. राईट राईट. पण ना मला खूप असं ना एक गोष्ट आपल्या सगळ्यांमध्ये मला नाही वाटते, जेव्हा आपण कलाकार शो मी शूट करायला लागलो ना, गाडी ना हे अविभाज्य भाग आहे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातलं.
ॲब्सोल्युटली.
म्हणजे आता विचार केला आणि गाडी घेऊया असं कधीच कोणाचं होत नाही. तर तुमच्या आयुष्यातली ती पहिली गाडी जी तुम्ही तुमच्या स्वतःच्या असा पैशाने घेतली असेल, what सगळं ड्रीम कम्प्लीट केलं असेल, काय होतं त्यासोबत?
खूप वेळ लागला. मी गाडी शिकलो जवळ साधारण तू विचार कर की मी 89मध्ये वगैरे गाडी शिकलो असेल, 88मध्ये 89मध्ये शिकलो.
Right right
त्याच्यानंतर मला आवश्यकता वाटली ना की मी प्रयोग खूप करायचो तेव्हा, तर मी सरळ रिक्षा करून जायचो, कारण तेवढी अफोर्डेबिलिटी नव्हती टू बाय अ कार.
right.
मी 98 साली बाईक घेतली आणि त्याच्यानंतर मी स्वतःची बाईक घेण्यास, आणि दुसरी गोष्ट आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला मेजर सपोर्ट माझ्या सासऱ्यांचा होता. त्यामुळे कुठे असं चांगल्या ठिकाणी जायचं असलं, इव्हेंट्स आहेत म्हणा, तर तिकडे जिकडे आपल्याला सामान घेऊन जायचं असतं काही, तर अशा वेळेला मी त्यांची गाडी घेऊन जायचो.
Right
माझे सासरे गेल्यानंतर माझा मेव्हणा ऑल्सो अमोल जो आहे तो सुद्धा he was very kind enough to lend me his car. 2000 साली माझी पहिली गाडी घेतली, ॲक्च्युली 99 साली, 99च्या डिसेंबरमध्ये.
right right.
त्यामुळे ती गाडी घेतली तेव्हा परत एकदा वंदना गुप्तेनी मला एक कार्ड दिलं होतं ज्याच्यात की पहिलं नाटक, पहिली फिल्म, पहिला दौरा, त्याच्यानंतर पहिली बायको असंही लिहिलं होतं.
हां,
मी त्या सगळ्याला ती विटनेस होती.
विटनेस होती, राईट.
आणि पहिल्या गाडीत म्हणून पहिली गाडी आणि त्या पहिल्या गाडीत माझ्याकडून पहिलं पेट्रोल असं म्हणून तिने मला माझ्या गाडीत पेट्रोल दिलं होतं भरायला, पैसे दिले होते.
हा,
सो तिच्या पैशाने मी ते पेट्रोल भरलं होतं.
पण ती गाडी कोणती होती?
माझ्याकडे इंडिका होती, टाटा इंडिका, पहिले इंडिका होती.
पहिली इंडिका.
माझं भयंकर प्रेम होतं टाटा इंडिकावर.
राईट
14 साली मात्र लिनियानंतर मी 14 साली मला असं वाटलं की आपण एखादी मोठी कार घेतली पाहिजे आणि मर्सिडीज हे प्रत्येकाची ड्रीम कार असतं.
राईट.
त्यामुळे 2014 साली मी असं ठरवलं की आपण मर्सिडीज घेऊया आणि मी मर्सिडीज घेतली. त्यासाठी खरं तर चंद्रकांत कुलकर्णी आणि आमचा एक मित्र आहे अतुल जोशी नावाचा, ते दोघं खूप, मी त्यांना शिव्या घालतो आता, पण ते खूप जबाबदार आहेत, कारण त्यांनी मला भरीस पाडलं. त्यांनी मला काय काय सांगितलं की अरे तू घेऊच शकतोस, तुला काही व्यसन नाही, तू काही हॉटेल करत नाहीस, तुला काही कसला शौक नाही, एवढे सगळे पैसे वाचवलेस तर निदान एक गाडी तरी स्वतःच्या मनात, असं मला त्यांनी खूप
राईट. हे अशा शब्दात चंद्रकांत सर,
अशाच शब्दात, हो काय होतंय तुला घ्यायला.
गोरेगाव हे काय प्रेम आहे तुमच्याकडे मला माहिती आहे, त्याबद्दल प्लीज सांगा ना.
अरे
What is Goregaon for you all together?
Goregaon is everything for me. गोरेगावमध्ये माझा जन्म झाला, गोरेगावमध्ये माझं शालेय शिक्षण झालं, गोरेगावमध्ये माझं विद्यालयीन महाविद्यालयीन शिक्षणसुद्धा गोरेगावमध्ये झालं, पाटकरमध्ये.
Patkar, right
आणि त्यामुळे या गोरेगावनी माझ्यावरती खूप प्रेम केलं. आणि मला म्हणजे प्रत्येकाला त्याच्या त्याच्या त्या त्या गावाचं जसं प्रेम असतं तसं मला माझ्या गोरेगावचं प्रेम आहे आणि जीव आहे माझा गोरेगाववरती.
right right.
त्यामुळे लोक असं खूप म्हणतात की अरे तू आता ये दादरला वगैरे. मी कुठेही म्हणजे मी कदाचित मोठं, मला काही असं I don't fancy buying big houses, मला काय त्याची एवढी हे नाही, पण एवढं नक्की जरा स्पेशियस घर घेतलं तरी सुद्धा मी ते गोरेगावातच घेईन. <laughs>
जेव्हापासून तो टीजर आला, जेव्हापासून मला कळलं की तुम्ही बाबूजींची भूमिका करताय, काय फॅसेट असेल तुमच्या मनात जेव्हा तुम्ही ते करत होतात? आणि कारण एकतर आपला सगळ्यात मोठा चाहता वर्ग बाबूजींचा आहे, आणि तेव्हा जेव्हा तुम्ही ते पहिल्यांदा स्वतःला स्क्रीनवर किंवा मिररमध्ये पाहिलं असेल, what was the reaction all together sir?
माझं I did not really believe की मी असं कुठलंही बायोपिकमध्ये कुठलंही एखादं मोठं कॅरेक्टरच्या सारखा मी दिसतो, मी हे काम करू शकेन असं मला कधी वाटलं नव्हतं. I would be cast for any big role असंही वाटलं नव्हतं. पण योगेशचं खरं तर हे सगळं श्रेय आहे. त्यांनी इतकं त्याचं सगळं ठरलं होतं आणि त्यांनी बेसिकली काय होतं की त्यांनी सुद्धा मनात आलं मला sunilbarve हवेत म्हणून त्यांनी घेतलं नाही, तर त्याचा एक त्याच्यावरचा अभ्यास होता. त्यांनी बाबूजींचा फोटो असेल, मग माझा फोटो असेल, त्या फोटोवरती काय प्रक्रिया केल्या, किती सोपं केलं तर बाबूजी दिसू शकेल, हे सगळं बघितलं होतं त्यांनी टेस्ट करून.
राईट.
आणि त्याच्या नजरेत मी बरोबर होतो. मला तरी 2-3 दिवस लागत होते. प्रत्येक वेळेला आरशात बघितलं की मी असं विचारायचो, थोडंसं एक साशंक नजरेने मी स्वतःकडेच पाहायचो की मी दिसतोय ना असं.
<laughs> दिसतं, राईट.
पण एक 2-3 दिवसांनंतर मात्र मला पण असं वाटू लागलं की okay, I am doing a good job, I think I can do a good job असं वाटलं. आणि मग
पण सर, आपण नेहमी जेव्हा अशी भूमिका करतो जी लोकांच्या मनात घर करून बसली आहे, ती व्यक्तिरेखा, त्यांचं वागणं, त्यांचं स्टेजवर उभं राहणं, कुठले फॅसेट तुम्ही लक्षात घेतले जेव्हा तुम्ही भूमिका करत होतात? मग ते त्यांचं गाण्याच्या वेळीचे खऱ्या अर्थानं त्यांचे हावभाव असतील, त्यांचे गप्पा मारण्याच्या वेळीचे हावभाव असतील, त्यांचं गदिमांसोबतचं नातं असेल, कुठले कुठले फॅसेट होते जे sunilbarve यांनी आपल्या लिस्टमध्ये, पिकअप लिस्टमध्ये ठेवलेलं की आपल्या हे आलेच पाहिजे?
नाही, मुळात काय माहिती का, त्यांचं गातानाचे जे हावभाव होते ना, ते खूपसे त्या गाण्यासाठी गाण्याबरहुकूम केलेले हावभाव होते.
राईट, बरोबर आहे.
म्हणजे त्यांनी जर का मान हलवली तर त्यांना त्या स्वरामध्ये थोडासा एक हेलकावा पाहिजे म्हणून त्यांनी ती मान हलवलेली आहे. आता ती मान हलवण्याची त्यांची एक पद्धत होती, त्यांचं एक हातवारे करण्याची पद्धत होती. जेव्हा एखादा शब्द ते फेकायचे तेव्हा त्यांचा हात असा थ्रो, ते पण थ्रो करायचे हात.
एक्झॅक्टली.
प्रत्येकाची एक गाण्याची स्टाईल असते ना, म्हणजे माझी स्वतःची वैयक्तिक स्टाईल आहे.
राईट
सुमित राघवन आहे, तो पण इतका सुंदर गातो, त्याची एक गाण्याची स्टाईल आहे.
राईट
प्रसाद ओकची गाण्याची स्टाईल आहे. म्हणजे आता सुरेशजी गातात, सुरेशजी गाताना जो त्यांची एक वेगळी स्टाईल आहे.
राईट. वेगळी स्टाईल आहे आणि त्याचं काही कारण नाही.
सो प्रत्येकाची एक ती कारणं नसतात, ती आपोआप गाता गाता त्यांना ती होते असं मला वाटतं.
राईट, आपोआप होतं.
तर बाबूजींच्या त्या स्टाईलबद्दल आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे ते कसे गायचे वगैरे.
राईट,
मूळ काय म्हणतात काळजीचं किंवा मला विचार करायला लावणारी भाग, विचार करायला लावणारा भाग हा होता की त्यांच्या मुलाखती ऐकल्या, त्यामुळे मुलाखतीत ते कसे बोलतात ते आपण बघू शकतो, ते आपण तसं वागायचा प्रयत्न करू शकतो, गातानाच करू शकतो.
एक्झॅक्टली.
पण ते ललिताबाईंशी घरी कसे बोलतायत, ते घरी कसे वावरतायत, हे तुम्हाला कसं कळणार?
हां,
हे तुम्हाला अज्युमच करायला पाहिजे.
एक्झॅक्टली.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी जितक्या स्वाभाविकपणे करता येतील त्यांच्या त्या स्टाईलमध्ये आणि त्याच्यातल्या काही गोष्टी घेऊन त्या मी करण्याचा प्रयत्न केला.
आल्यात
आणि नक्कल मात्र मला खरंच करायची
पण खूप. आणि ते तुम्ही कधी म्हणजे होतं का मनात की आपण नक्कल करायची नाही म्हणून, from the first day itself?
करूच नाही. हा, अगदी ॲब्सोल्युटली ठरवलेलं होतं. Me first डेला माझं आणि योगेश आमचं तेच ठरलं होतं की आपल्याला नक्कल करायची नाही आहे. खूप ह्या सगळ्या व्यक्ती खूप मोठ्या आहेत, कळलं का?
हां,
त्यामुळे त्यांनी उभारून ठेवलेल्या ताजमहालाला आपल्या काय म्हणतात त्याला धूळ सुद्धा आपली वाऱ्याची जायला नको असं वाटतं.
खरंय.
त्या कामगार सभेत कित्येकदा आम्ही बाबूजींची गाणी, खळे काकांची गाणी, यशवंत देवांची गाणी, अशी सगळी ही सगळी गाणी, या गाण्यांवर आपण मोठे झालो. आम्ही खरंच मोठे झालो या गाण्यांवर.
एक्झॅक्टली.
आणि त्यांची वेगवेगळ्या वेळेला तुम्ही गाणी कुठलीही येऊच शकतात. म्हणजे सकाळच्या वेळेला त्यांच्या भूपाळी असू शकते, एखादं भक्तिगीत असू शकतं, दुपारच्या वेळेला चांगलं एखादं नसे रावळी वा नसे मंदिरी नसे राऊळी वा नसे मंदिरी, जिथे राबती हात तेथे हरी, अशी गाणी सुद्धा ऐकलेली आहेत.
हा, काय सांगाल रंगभूमी या विषयाबद्दल?
काय सांगायचं अरे, म्हणजे त्या रंगभूमी ही आपली मराठी माणसाची, महाराष्ट्राची संस्कृती आहे.
राईट,
ती मजा वेगळी आहे रे. ती तिसरी घंटा वाजेपर्यंतचा पोटात काय हो, आलेला गोळा, मग प्रेक्षक कसं कौतुक करतील, पहिला लाफ्टर येईपर्यंत, पहिला रिस्पॉन्स येईपर्यंत आपण चाचपडत चाचपडत काय म्हणतात त्याला की काम करत राहायचं, की अंदाज घ्यायचा, लोक ऐकतायत की नाही आपलं नाटक, आपले शब्द पोचतायत की नाही.
खरंय. एक्झॅक्टली, पोचतायत की नाही.
हे करत करत शेवटी त्या शेवटाला गेल्यानंतर, एक्झिट नंतर तुमच्या त्या प्रेक्षकांच्या उत्स्फूर्तपणे वाजलेल्या टाळ्या, ते उत्तम पद्धतीनं मिळालेलं तुम्हाला स्टँडिंग ओवेशन किंवा त्यांचं कौतुक, प्रेक्षक नंतर येऊन तुम्हाला भेटणं वगैरे, हे सगळं इतकं इंटरॅक्टिव्ह आहे ना, इतकं काय म्हणतात त्याला की माणूस म्हणून समृद्ध करणार आहे की त्या रंगभूमीविषयी मला अतोनात आदर आणि प्रेम आहे.
सर, पहिल्यांदा पहिलं पहिलं एकांकिका नाटक कोणतं?
पहिलं नाटक माझं अफलातून. मी एकांकिकांमध्ये महेशजी, मी, सचिन खेडेकरजी, सगळे आम्ही एकत्र होतो.
अफलातून. महेशजी, तुम्ही सगळे. राईट
त्यामुळे अतुल परचुरे होता, आमचा राजा देशपांडे होता, म्हणजे ऋषी देशपांडे जो रायटर डिरेक्टर पण आहे आता, सो तो होता.
राईट. आणि त्याचे किती प्रयोग तरी?
त्याचे आम्ही 85 प्रयोग केले, त्याचे आम्ही फार प्रयोग केले नाहीत, पण ते 85 प्रयोग मात्र सगळे ऐतिहासिक होते. <laughs> इतकी इतकी धमाल केली आम्ही त्या नाटकामध्ये.
<laughs> का का अरे
ते म्युझिकल नाटक होतं ते आणि त्याच्यामध्ये 23 गाणी होती.
बरोबर.
मी त्याच्यात लीड सिंगर होतो आणि सचिन खेडेकर आणि सगळी मंडळी अशी कॉलेजमधली यंग ब्लड, दिलीप कुलकर्णी होता, चंदू पारखी होते, आमचे किशोर भट नावाचे खूप गुजराती रंगभूमीवरचे मोठे नट होते, विनय आपटे स्वतः होता.
हां हां हां. अमर फोटो स्टुडिओसारखं नाटक ही तुम्ही प्रेक्षकांच्या भेटीला आलं, जे तुफान चाललं, त्याचे प्रयोग सगळीकडे झाले, म्हणजे जगात त्याचे प्रयोग झाले.
हो,
पण हा 25च प्रयोग आपण करावे त्या हरबिर्याणीचे का असं सर मनात होतं?
त्याचं नाही, त्याच्यामागे तेव्हा काय होतं म्हणजे तू जर का 2010 सालचं चा काळ इमॅजिन केला असता तर बरेचसे कलाकार तेव्हा हिंदीमध्ये, मराठीमध्ये, सिरियल इंडस्ट्रीमध्ये खूप बिझी होते आणि नाटक करायची मात्र खूप इच्छा होती सगळ्यांनी.
काय कारण होतं? राईट, एक्झॅक्टली.
सगळे मोठे मोठे कलाकार होते, नावारूपाला आलेली मंडळी खूप होती.
सरळ जाऊ सर आपण.
तर त्या सगळ्या मंडळींना कमिट करणं नाटकासाठी ना वॉज अ टास्क, की नाटक केलं तर त्यांना प्रयोगासाठी जावं लागेल, दौऱ्यांसाठी जावं लागेल, हे एक तर गोष्ट होती.
आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे मी काही निर्माता निर्माता नव्हे की जिथे मी निर्मिती एखादी केली आहे ती मला पैसे कमवायचे आहेत आणि ह्या नाटकातून मी भरपूर, हा माझा व्यावसायिक दृष्टिकोन त्याच्यात नव्हता. माझा दृष्टिकोन प्लेन सिम्पल होता की मागची जी जुनी नाटकं आहेत ती आपण एकदा करून पाहिली पाहिजेत. आणि जशी आता म्हणजे जसं ॲक्टिंगचं स्टाईल बदललेली आहे, खूप नॅचरल पद्धतीने ॲक्टिंग होते, तर नाटकासाठी म्हणून प्रत्येक नाटकाची एक स्टाईल असू शकते ॲक्टिंगची, तर ती सुद्धा नटांनी एकदा करून पाहिली पाहिजे ना.
राईट.
जुन्या पद्धतीची वाक्य बोलून पाहिली पाहिजेत, ते पल्लीदार वाक्य आपल्याला झेपली पाहिजेत. हे सगळं एक एक्सरसाइज म्हणून नटांसाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. आणखी एक गोष्ट अशी आहे ना की मी काय ते स्वतःसाठी स्वतःला प्रमोट करण्यासाठी तो उपक्रम केला नव्हता किंवा माझं काही त्याच्यातला वेगळा हेतूच नव्हता.
या प्लीज. अगदीच नव्हतं.
माझं ॲक्टिंगचं करिअरही बरं चाललं होतं, मी कामसुद्धा बरं करत होतो.
एक्झॅक्टली.
असं नाही की माझं काय इथे वांदे झालेत म्हणून मग चालू होती, कुंकू चालू होती माझी, जोरदार चालू होती.
कारण तेव्हा मालिका वगैरे पण चालू होतं, राईट? कुंकू चालू होतं, राईट?
आणि
आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात एक एक मुवमेंट असतो बघा, की ज्याला आपण आपला फॅन मुवमेंट असं म्हणतो, की जेव्हा लोकांनी आपल्याला ओळखावं म्हणून या क्षेत्रात कधी कधी आपण येतो. तर तुम्हाला पहिल्यांदा कोणी असं ओळखलं होतं, तो तुमचा किस्सा आहे का, की बाबा लक्षात आहे का की पहिल्यांदा तुम्हाला त्या कॅरेक्टरच्या नावाने बोलवलं असेल की तुमच्याच नावाने कोणीतरी हाक मारली असेल, असं काही होतं का? ते नाटक, सिनेमा, मालिका कोणतंही?
होतं ना, निश्चित होतं. म्हणजे आम्ही चाळ नावाची वाचाळ वस्ती केली तेव्हा आम्ही गिरगावात शूटिंग करायचो आणि त्याचे आम्ही एका आठवड्यामध्ये 4 एपिसोड शूट करायचो.
राईट.
तर एक आठवडा महिन्यातून असायचा जेव्हा आम्ही ते शूटिंग करायचो आणि आम्ही एरवी विनयबरोबर असिस्टंट म्हणून असायचो मी. तर जेव्हा ती टेलिकास्ट सुरू झाला त्याच्यानंतर लोक ओळखू लागले. मग ते मग ट्रेनमध्ये गेल्यावरती, अरे तुम्ही काल टीव्हीवरती होतात ना, अरे काय मस्त झालं वगैरे.
ओळखू लागले.
म्हणजे कारण आम्ही त्याच्यात पोरच होतो चाळीतली, असं काही महत्त्वाच्या भूमिका नव्हत्या आमच्या, पण तरीसुद्धा लोकांनी आयडेंटिफाय करायला सुरुवात केली होती.
एक्झॅक्टली.
आणि खऱ्या अर्थानं म्हणजे नावानी लोक ओळखू लागले ते आत्मविश्वास फिल्मनंतर, ज्याच्यामध्ये तो मार खाण्याचा सिक्वेन्स जो होता तो इतका गाजला की तो दूरदर्शनवरती सुद्धा सारखा सारखा दाखवला जाऊ लागला.
एक्झॅक्टली.
प्रत्येक ठिकाणी हायलाईट ऑफ the film म्हणून तो नीलकंठी पाटेकर मला मारतायत <laughs> तो सीन दाखवला जायचा.
<laughs>
त्यामुळे माझ्या मार खाण्यांनी मी खरं तर गाजलो. <laughs>
मोटो काय तुमच्या आयुष्यातला या क्षेत्रात काम करण्याचा, जो तुम्हाला असं वाटतंय it's the most important?
मला काम करत राहायचंय रे. I just want to keep working. ते बाकीच्या त्याच्याबरोबर येणाऱ्या गोष्टी आहेत ना, त्यांनी मला हुरळूनही जायचं नाही आहे आणि त्याच्या मागेही मला धावायचं नाही. मला जे मी आनंद ज्याच्यात मला मिळतो तो म्हणजे अभिनय करण्यात, तो म्हणजे गाणं गाण्यात, संगीत ऐकण्यात, ते मला करत राहायचं आहे. आणि संगीत ऐकण्यात कदाचित ऐकण्याचे पैसे मिळत नसतील,
करायचे मिळतात.
त्यामुळे पैशासाठी जे काही काम आहे ते मी करत राहणार आणि मला ॲक्टिंग करायला आवडते. So I think I will keep acting as a profession. I will try and मी लोकांना मला जे आवडतंय आणि असं वाटतंय की आपण हे करायला पाहिजे लोकांसाठी, तर मी ते त्याची निर्मिती सुद्धा करेन.
पण आता तुमचा एक सिनेमा येतोय जो खऱ्या अर्थानं प्रेक्षक पाहणार आहेत.
That is making me very happy. कारण तू विचार कर की एखाद्या नटासाठी काय असतं की एक मोठा सिनेमा आपल्याकडे यावा आणि तो असं मोठ्या पद्धतीने प्रदर्शित व्हावा.
एक्झॅक्टली.
माझ्या आयुष्यात मी मोठ्या फिल्म्स केल्या, पण ते इतक्या मोठ्या पद्धतीने कधी आल्या नाहीत दुर्दैवाने.
त्याची खंत वाटते तुम्हाला?
वाईट वाटतं, हो, अर्थात वाटतं. मी आता काय माहिती आहे, त्याचा नशिबाचा भाग असेल तो, I don't know त्याला आपण काय म्हणायचं ते कसं सांगणार.
आणि काय कारण होते सुनील सर जर का? पण but does it make you sad?
म्हणजे टुन्नू की टीना नावाची, no, I don't feel sad, I feel bad about it की why did this happen? Okay, fine, it has happened, now you have to move on, you can't just keep thinking about it ना.
खरंय.
कारण तुमचं मुळात तू काय आहेस तर नट आहेस, बरोबर आहे.
Not S.
तू तुझं काम केलंयस ना, ओके, तू तुझं पुढचं काम कर. तू त्याला फळ किती मिळेल याच्या अपेक्षेत आणि प्रतीक्षेत जर का राहिलास आणि त्या फळाची अपेक्षा ठेवून जर का तू काम केलंस तर मुळात तू चुकलायस, बरोबर आहे की नाही? सो मी स्वतःला ते समजवतो की मी कशासाठी हे काम केलं, तर मला हा रोल आवडला, मला काम करायला मजा येत होती, हे नट मंडळी चांगली होती आणि मला खूप मजा आली हे काम करताना.
खरंय.
ओके, मग त्याला खूप यश मिळालं का, त्याला अवॉर्ड्स मिळाले का, हा मुद्दाच येत नाही. अर्थात प्रत्येक फिल्मच्या वेळेला माझी अपेक्षा असायची की अरे याला मला काहीतरी मिळेल का, अवॉर्ड मिळेल का, हे नक्की वाटायचं, हे का नाही वाटणार, पण ते नाही मिळालं तरी move on.
माणूस आहे. राईट.
I may be त्याच्यासाठी नाही, दुसऱ्या गोष्टीसाठी मिळणार असेल, याच्यापेक्षा मोठं मिळणार असेल, असं आपण धरून पुढे I just kept moving.
एक्झॅक्टली. चालत राहायचं.
Yeah, absolutely. आणि
तुम्हाला या सीटवर कोणाला तरी बसवायचं आणि निखळ गप्पा मारायच्या, बाकी काय नाही करायचं. तो कलावंत कोण असेल, कदाचित तुम्ही त्यांच्यासोबत काम केलं असेल नसेल, मला नाही माहिती, पण तुमच्या इच्छेतलं की मला त्यांच्यासोबत ड्रायव्हर जायचं आणि त्यांच्याशी खूप गप्पा मारायच्या, असं कोण आहे?
बच्चन साहेबांनाच घेईन मी.
हो, कोणाचं?
नाही नाही, आधीमध्ये कशाला थांबू.
Greatest man. Right
हो, म्हणजे I have been a Bachchan fan. आणि सी काय, आपण सगळेजण कलाकार म्हणून तेच तुम्ही शोधत असता ना की what motivates you to do and keep doing.
right
त्या माणसाने इतकं सगळं केलेलं आहे, बरोबर आहे की नाही?
right.
त्यांनी अँकरिंग केलेलं आहे KBC सारखं, आउटस्टँडिंग.
Outstanding.
जे काही केलं ते आउटस्टँडिंग होतं.
ते आउटस्टँडिंग. राईट. तुम्ही भेटलात बच्चन साहेबांना?
बच्चन साहेबांना एकदाच भेटलो होतो मी महेश मांजरेकरच्या सेटवरती, तेव्हा म्हणजे त्यांचं कौतुक त्यासाठीच वाटलं होतं की ते महेश म्हणाला की अरे ये मेरा दोस्त है sunilbarve, हम दोनों ने थिएटर में एक साथ में थे.
हो. राईट.
तर ते उठले, थिएटर करतोय म्हटल्यावरती, तर मलाच असं झालं, म्हटलं की सर तुम्ही उठू नका, तुम्ही बसा.
कुठं नका.
पण हा जो मान आहे तो माझा नव्हता, तो त्या थिएटर नावाच्या गोष्टीसाठी, रंगभूमी आपण जे म्हणतोय त्याचा मान, रिस्पेक्ट म्हणून ते उभे राहिले.
थिएटरच आहे, रंगमंच आहे.
सो रंगभूमीचं प्रेम का, याचं परत अजून एक उत्तर.
एक्झॅक्ट. क्या बात आहे. Thank you so much sir.
Thank you, thank you so So much.
आणि let's keep working, let's keep working hard and let's keep smiling.
Definitely, definitely, definitely.
And तुम्ही जसं आम्ही तुम्हाला प्रत्येक कार्यक्रमात तुम्हाला लोक म्हणतात, सर ते एक शेवटी जाता जाता दोन प्रश्न राहिले, ते एजलेस कसं राहायचं, काय आहे का त्याचं काय उदाहरण वगैरे काय?
हां. <laughs> I think keep smiling.
Keep smiling, that's it.
That's it. Because finally your smile matters.
या,
त्यामुळे काय, कीप स्माइलिंग आणि people will feel you are young. So good. आता I am not so young, you can see this.
क्या बात Sir, म्हणून टोपी होती.
<laughs> नाही रे, मी काय बिंदास फिरतो. <laughs> ते टोपी ॲक्च्युली ठेवतो म्हणजे गाडी चालवता चालवता पटकन कोणी डिस्ट्रॅक्ट नको व्हायला, ते येऊन मला हात करतायत वगैरे, मी नको distract व्हायला, असं गोष्टीसाठी.
एक्झॅक्टली. पण हा, I know, right,
It is a better way camouflage to keep yourself from all this.
it is a better option. पण सर आज कलाकार आहे, कलाकाराची सांगता, कारण तुमचं एक प्रेम आपण बोललो, दुसरं प्रेम म्हणजे गाणं, आणि त्याच्यावर खऱ्या अर्थानं तुम्हाला सिनेमात ते करायला मिळतंय, बाबूजींचा रोल करायला मिळतोय.
हो.
कुठलंही तुमच्या आवडीचं एक गाणं जर तुम्हाला सादर करावं लागलं, कोणतं असेल? Anyway, anything.
का रे दुरावा, का रे अबोला, अपराध माझा असा काय झाला, का रे दुरावा, नीज येत नाही मला एकटीला, कोणी ना विचारी, धरी हनुवटीला, मान वळविसी तू वेगळ्या दिशेला, अपराध माझा असा काय झाला, का रे दुरावा.
क्या बात है. Thank you so much, thank you so much sir, thanks a lot, thanks a lot.
Yes, thank you so much. Thank you. Thank you.